नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, कुसुम solar pump योजनेचा मॅसेज आलेला आहे का? तुम्ही पात्र आहे का? तर मित्रांनो, हे पात्र असणाऱ्या शेतकरी मित्रांना आता 7 दिवसामध्ये सेल्फ सर्वे करून आपली जे पेमेंटचं ऑप्शन आहे हे पेमेंट करायचं आहे. तर मित्रांनो, पात्र असण्याचे SMS जे आहे हे महावितरणच्या माध्यमातून सेल्फ सर्वे करण्यासाठी पाठवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये देखील बघितले होते की सेल्फ सर्वे कसा करायचा, पेमेंट ऑप्शन कशा प्रकारे येणार आहे, जर तुमचा अर्ज पात्र असणार आहे तर कशा प्रकारे तुमच्या अर्जामध्ये स्थिती असणार आहे, कशा प्रकारे हे सर्व प्रोसेस करायचे आहे हे आपण मागील व्हिडिओमध्येच बघितलेले आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तसे मित्रांनो, आपण ॲप्सच्या माध्यमातून, वेबसाईटच्या माध्यमातून आत्ता देखील या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की आपला अर्ज पात्र आहे की अपात्र आहे आणि पात्र असेल तर आपल्याला सेल्फ सर्वे कसा करायचा आहे, पेमेंट ऑप्शन कशा प्रकारे येणार आहे हे सर्व आपण बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर का पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाचा व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, ही योजना राबवत असताना एक बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे आता जी काही कुसुम solar pump योजना राबवण्यात येत होती हे आता महावितरणकडे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता ही योजना महावितरण राबवत आहे. तर मित्रांनो, याबद्दल पण आपण संपूर्ण अशी माहिती व्हिडिओमध्ये घेतलेली होती. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी महावितरण जे ही योजना राबवत आहे, तर मित्रांनो, पहिले आपल्याला कसे होते, महाऊर्जाकडून MKID password भेटत होता. तर मित्रांनो, आता हा महाऊर्जाकडून आपल्याला MKID password मिळणार नाही, तर आपल्याला महावितरणकडून हा MSID जो आहे हा मिळणार आहे. तर मित्रांनो, हा MSID अशा प्रकारचे हा MSID टाकून तुम्ही महावितरणच्या ॲपवरती लॉग इन करू शकता, महावितरणच्या पोर्टलवरती लॉग इन करू शकता. तसे मित्रांनो, आता अशा प्रकारे जे MSID पाठवण्यात आलेले आहेत अशा शेतकरी मित्रांना आता पात्र करण्यात आलेले आहे. आणि मित्रांनो, हा MSID टाकून तुम्ही या ठिकाणी सेल्फ सर्वे करू शकता, आपल्या अर्जाची स्थिती बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला पात्र असण्याचा SMS आला असेल, ह्या SMSमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली असेल, त्या लिंकवरती क्लिक करायचे आहे. नाहीतर मित्रांनो, तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन बटनावरती क्लिक करायचे आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्ही काही ज्या परवानग्या लोकेशनच्या वगैरे परवानग्या द्यायच्या आहेत, नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून खालील बॉक्समध्ये टिक करायचे आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे. आणि नंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवण्यात येणार आहे. हे OTP पाठवल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही इंग्रजी तसेच मराठीमध्ये या ठिकाणी ह्या दोन्ही भाषेमध्ये हे ॲप्लिकेशन वापरू शकता. तसे मित्रांनो, तुम्हाला डॅशबोर्डमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन डिटेल हे पहिले ऑप्शन आलेले आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी सिस्टीम डिटेल या ठिकाणी दुसरं ऑप्शन देण्यात आलेले आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी पंप कंट्रोलर अशा प्रकारची जे तिसरं ऑप्शन आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर अशा एकूण 8 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला सर्वात प्रथम ॲप्लिकेशन डिटेल म्हणजे पहिले ऑप्शन जे आहे ह्या ॲप्लिकेशन डिटेलवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्याची सर्व डिटेल दाखवण्यात येणार आहे, नाव दाखवण्यात येणार आहे, आपण पंप कोणता बसवण्यासाठी ॲप्लिकेशन केलेले आहे, ही सर्व डिटेल, तारीख वगैरे सगळे, बँक डिटेल वगैरे सगळे येणार आहे. आणि त्याच्याच खाली तुम्हाला सेल्फ सर्वे म्हणून एक ऑप्शन येणार आहे आणि ह्या सेल्फ सर्वेवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला मराठी भाषेमध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन वापरले असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला नेटवर्क उपलब्ध आहे का असा पहिला प्रश्न उपलब्ध झालेला आहे. त्या ठिकाणी नेटवर्क उपलब्ध असेल तर होय करायचे आहे आणि त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नसेल तर नाहीवरती क्लिक करून तुम्ही नंतर देखील हे नेटवर्क ओपन करून हा डाटा जो आहे हा अपलोड करू शकता. नंतर मित्रांनो, तुम्ही ह्या अगोदर solar चा लाभ घेतलेला आहे की नाही यावरती तुम्ही नाहीवरती क्लिक करायचे आहे. आणि तुमच्याकडे विहीर आहे का तर असेल तर होय करायचे आहे. तर मित्रांनो, नंतर तिसरा प्रश्न जो आहे हा तुम्हाला या ठिकाणी जे संबंधात विचारण्यात येणार आहे, तुमच्याकडे वीज कनेक्शन आहे की नाही यावरती नाहीवरतीच क्लिक करायचे आहे. जर तुमच्याकडे वीज कनेक्शन आहे होय केले तर तुम्हाला या ठिकाणी solar जो आहे हा रद्द करण्यात येणार आहे, म्हणून मित्रांनो नाहीवरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला खाली 3 फोटो अपलोड करायचे आहे. ते म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला जर विहीर असेल तर विहिरीचा ॲक्युरेट फोटो काढायचा आहे, नाहीतर बोरवेल असेल तर बोरवेलचा फोटो काढायचा असेल, शेततळे असेल तर शेततळ्याचा फोटो काढायचा आहे. आणि मित्रांनो, दुसरा फोटो जो आहे हा तुम्हाला एक विहीर आणि लाभार्थ्यासोबतचा फोटो काढायचा आहे, तो अपलोड करायचा आहे. नंतर मित्रांनो, तिसरा जो आहे हा आपल्या जमिनीचा फोटो म्हणजे आपली जमीन कुठून आहे अशी दाखवायची आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला खालील एक लाभार्थ्याची सही करायची आहे. जर अंगठा असेल तर त्या लाभार्थ्याच्या त्या बोटाने संपूर्ण नाव टाकले तरी काही हरकत नाही. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला तात्काळ पेमेंटचं ऑप्शन हे दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, हे पेमेंटचं ऑप्शन दाखवल्यानंतर तुम्हाला आणि तुम्ही या ठिकाणी खात्यामध्ये अगोदर पेमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. नंतर मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याची ऑप्शन येणार आहे. वेंडर सिलेक्शन तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि नंतर तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्ही सर्वे केल्यानंतर तुम्हाला मटेरियल जे आहे हे उपलब्ध झाल्यानंतर तुमच्या शेतामध्ये solar हे लावले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन केले जाणार आहे. तर मित्रांनो, ह्या चालू उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त solar हे लावले जातात आणि मित्रांनो, नंतर हे उन्हाळा संपल्यानंतर हे प्रक्रिया इन्स्टॉलेशनची जी आहे ही जरा मंद गतीने चालू असते, कारण पावसाचे प्रमाण वाढते तसे तसे हे इन्स्टॉलेशन कमी कमी होत जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ह्या अर्जाची स्थिती, आपला अर्ज पात्र आहे की नाही, आपला अर्ज पात्र असेल, आपल्याला SMS आला असेल तर तुम्ही या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपला अर्ज पात्र आहे की नाही हे चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओ एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.